तुम्ही ऐकलंच असेल, सध्या कोल्हापूर असो व पुणे, बिबट्यांनी नुसती दहशत माजवली. शहरांमध्ये येऊन ते आपली हजेरी लावत आहेत. कोल्हापुरातल्या शाहूवाडीमधलं कडवे आणि गगनबावड्यातलं सांगशी गाव इथे तर बिबट्याने वस्तीत घुसून चक्क शेळ्यांना आपलं भक्ष्य बनवलंय. आणि मंगळवारी तर कहरच झाला. कोल्हापूर शहरातच बिबट्या घुसला म्हणजे विचार करा, हा प्राणी आता जंगलातून थेट आपल्या दारात येतोय. पुण्यातल्या ग्रामीण भागात तर परिस्थिती यापेक्षा पण वाईट आहे. बिबट्यांचा वावर इतका वाढलाय की त्यांनी 5 वर्षांची मुलगी, 11 वर्षांचा मुलगा आणि एका 83 वर्षांच्या आजीला आपलं भक्ष्य बनवलं. किती भयंकर आहे हे. या सगळ्या वाढत्या हल्ल्यांमुळे लोकांमध्ये भीती आणि संताप पसरतोय. अशा परिस्थितीत राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी एक खूपच मोठं आणि कडक वक्तव्य केलंय. जर बिबट्या असाच माणसांवर हल्ले करत राहिला तर त्याला ऑन the spot shoot करा. हा आदेश एकदम स्पष्ट आहे. माणसांचा जीव वाचवण्यासाठी बिबट्याला मारण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. पण हा बिबट्या अचानक इतका का बरं वाढलाय? आता त्यांनी याची काही कारणं सुद्धा सांगितले. ते म्हणाले की पुणे जिल्ह्यात 4 धरण आहेत. या भागात आधी ऊस इतका नसायचा, पण आता ऊसाची शेती खूप वाढली आहे. ऊस म्हणजे बिबट्यासाठी एकदम सेफ घर. ऊस जिथे मोठा असतो तिथं बिबट्यांना लपायला, राहायला आणि पिल्ल्यांना वाढवायला सुरक्षित वाटतं. यामुळे Junnar तालुक्यात जिथे बिबट्यांचा वावर नव्हता तिथे त्यांची संख्या हजारापेक्षा जास्त झाली. या सगळ्या परिस्थितीबद्दल बोलताना मंत्री नाईक यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. ज्यांनी बिबट्याच्या हल्ल्यात आपला माणूस गमावला त्यांच्या घरी ते स्वतः गेले. शासनाने त्यांना आर्थिक मदत सुद्धा दिली. पण त्यांनी एक वाक्य म्हटलं ज्यातून त्यांची खंत दिसते, पैशाने माणूस परत येत नाही. म्हणजेच बिबट्यांची संख्या वाढल्याने माणसांवरचे हल्ले वाढले आणि याला कुठंतरी ऊसाची वाढलेली शेती कारणीभूत ठरतीये असं सरकारचं मत आहे. म्हणूनच माणसांचा जीव वाचवण्यासाठी आता सरकारने बिबट्याला थेट गोळा घालण्याचे आदेश काढले. आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यावर अजून कोणता उपाय करता येईल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.